नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज तीन जानेवारी दोन हजार चो पंचवीस सायंकाळचे आठ वाजले आणि आपण आहोत नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सायंकाळच्या मार्केटच्या अपडेट घेण्यासाठी. लेट झालो होतो, त्यामुळे पहिल्यांदा मेथी कोथिंबीरीकडे गेलो होतो, पण मग आता आलोय बैल बाजारमध्ये. बराचसा माल उठून गेला आहे, म्हणजे याचा अर्थ आज गिराईक होतं.
हा, उठाव चांगला होता आज.
हा ना, काय आणलं होतं?
हा, उठाव चांगला. आणि कोबी, फ्लावर.
काय भाव?
फ्लावरचे आता तेच झालं, एकशे तीस रुपये दिली.
हां, ओके.
हम्म.
आणि
कोबी चांगली गेली, एकशे वीस रुपये.
म्हणजे प्रत्येकामध्ये सुधार आहे का?
हा, सुधार चांगला आहे. उठाव आहे, उठाव.
उठावे मालाला उठावे.
चांगला आहे. माल आहे भरपूर आहे, पण उठाव चांगला आहे.
ओके, म्हणजे हा ना, दररोज गाड्या थांबून राहायच्या, आज जरी कमी होऊन गेले.
हा, नाही आज
सागर दादा, काय आणले?
कोथंबीर आठ रुपये.
काय भाव दिले? हा, पालेभाज्यांमध्ये थोडासा डाऊनच आहे. शिमला काय भाव दिले?
शिमला चारशे रुपये, चारशे साडेचारशे.
कोणती पॅलेडिन का ती पंढरपुरी?
नाही, आपली पंढर ही पॅनल.
कॅलेटी
हा, पंढरपुरी पाचशे प्लस आहे ना.
पण हा, पाचशे प्लस.
नमस्कार. तर ठीक आहे बंधूंनो, याच्यानंतर बघतो मार्केटमध्ये काय भाजीपाल्याचे बाजार आहे आणि लिलावाचे अपडेट त्याच्यानंतर असतील. धन्यवाद.
विसरून गेले.
कुठे गेलते तुम्ही?
कायच काय कूलर आणली.
हा, त्या दिवशी आवाज दिला मी तुम्हाला. काय भाव काय?
काही शंभर, काही एकशे दहा. जरा चांगली कडक शूटिंग घ्या आपले सुलते.
ओके ओके, सुधारली फ्लावर लागली ना?
हा हा.
ओके, कोणती व्हरायटी? धवलच ना?
नाही नाही, चारशे अठ्ठ्याहत्तर.
हम्म. चारशे अठ्ठ्याहत्तर नवीन निघाली का?
हो, लाल गुलाबी येत नाही.
हां हां हां, कोणाचं आहे ते कंपनी?
कंपनी नाही सांगते येणार.
ठीक आहे, चला, धन्यवाद.
नाही, मी उचलून येणार, मी ते भरून घेणार.
काय भाव विकली काकडी रे? काकडी काय विकली?
नाही ना,
काय काय मागत आहे?
मांग ते आठशे.
आठशे मागत आहे असं. तुम्ही काय सांगत आहे? ओके, कुठले?
कोचरगाव.
हा, कोणती व्हरायटी रे?
कोचरगाव. शाहीन.
शायनी. अरे वा. लिलावात काय होत्या निवृत्ती भाऊ काकड्या? ओके, धन्यवाद. काय
टोमॅटो दोनशे रुपये.
काय भाव दिला? मीडियम का नवा का जुना?
नवीन माल.
नवीन दोनशे दिला असं. ओके,
काय काय करायचं शेतकऱ्याने?
काहीच नाही करायचं आहे तसं. आले या बघ, असे असावे साधारण. का हो? वांगे
वांग
वांगे काय विचारलंच नाही आणखी.
विचारलेच नाही.
काय भाव?
सांगा हो भाव.
काय भाव?
घ्या ना.
दोन लगाव सत्तर रुपया.
पा पाव हा, कसं जगायचं कसं शेतकऱ्याने?
ध्यान दो फटाफट फटाफट. सत्तर रुपया.
हा, सत नाही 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 सत सत अहो स- नाही नाही, यांना यांना म्हणा सत्तर रुपयात कोणतं औषध आहे म्हणा.
जगायचं तो शेतकरी पाचशे रुपये घेतो, नऊशे रुपये घेतो, हजार रुपये घेतो, तेव्हा तेव्हा जातो. हा, ते आहे ना,
हा, कोणती गोण आहे म्हणा.
ब्रेडचा पुडा सुद्धा नाही जाताना. हा,
सांगा ना.
ते ते आहे ना, गोल गोल त्याला काय म्हणतो गोल.
हा, अहो ब- अहो, करार करार करारचा भेळ भत्ता घ्यायला गेला तर दोनशे अडीचशे रुपये किलो आहे.
हो हो
खरंय.
हा.
हो अण्णा, गोल गोल भेटतो नाही का ते गोल त्याचं
हम्म.
इकडे रक्ताचं पाणी करावं लागत.
हा ना, सत्तर रुपयाला नाही मागायला पाहिजे हो. हा ना.
चोपडे चोपडे सकाळी पन्नास रुपये जाईल भेट.
मग क्लिअर वांग क्लिअर आहे.
आता तरी चांगलं नशीब आहे त्यांचं, जाईल ते. सकाळी येऊन पाहिलं काय आले लोकांचे, त्या शेतकऱ्यांचे काय आले ना पन्नास रुपये जाते.
हा ले वांग्याचे का? हा,
तीनशे लाव दे, लाव दे तीनशे दे, एक दे.
मिरचीची लेवल वाढली ना महाराज.
मग का आता पण भाव गिऱ्हाईक नाही वाढवत ना. मग किती, मग किती कर
भाव सांग ना त्यांना फायनल.
अ राव.
ज्वाला याची
आणि अरे रे कोणती
चारशे रुपये होते.
तीनशे देत ते तीनशे लाव ना. हा.
त्यांना लय. हो, तुमची का फ्लावर? काय भाव दिले?
मी काय काय बीट फुलवर एकशे दहा रुपये, एकशे दहा.
काय हो, काय भाव काय आहे ते सांग.
याची हा ऐंशी रुपये. मग काय घ्यायचं काय? हा
शंभर लावा चल.
तर नव्वद लागेल का?
किती वाजे का?
नको बीटाचं
बीट घ्या ना, चारशे रुपये जाडी.
काय भाव जाती? पाचशे. ओके. सकाळचे ही इंडस्ट्री नाव पंढरपुरी.
मी काय व्हिडिओ काढा ना, एकशे दहा दिली ना आता.
ओके, आहे सुधारणा आहे ना.
हा हा माल आहे माल.
ओके, काय भाव चालले वांगे?
हो नमस्कार.
नमस्कार नमस्कार. काय भाव चालले वांगे?
वांगे गेले नाही अडीचशे तीनशे.
पंचगंगाला का सुपर गौरव?
हो, सुपर गौरव.
ओके, कुठले?
मालेगावचे.
मालेगाव ना आले?
हो हो, मालेगाववरून.
ओके, कोणतं गाव?
सौंदाणे.
सौंदाणे.
हो.
ठीक आहे, धन्यवाद. हो, इकडे कोबी कोबी काय दिली
हा काल काय एकशे वीस रुपये.
आज?
आज आता चालू, आता लावले दुकान.
ओके,
तुमचं दुपारीच पाहिलं आम्ही आता.
कुठली कोबी?
पिंपळाव निपाणीची. तुम्हाला फोन केला, तुम्ही उचलत नाही हो.
बोडके नाही, वाच नाही मला.
हा ना, खाडे पिंपळाव, पिंपळाव निपाणी खाडे.
बोडके का? ओके, धन्यवाद धन्यवाद. कळले आणली काय?
हम्म तर काय दहा बारा रुपये ती.
काय भाव जाते कळले? ठीक आहे, चला धन्यवाद. दिली का नाही फ्लावर? बरी आज सुधरेल वाटतं कोबी. हे फ्लावर
सुधारले का?
फ्लावर बरं आहे, शंभर प्लस आहे. मोहन शेट का गेलाय? वांगे काय दिले वांगे?
नाही झालं ध्यान.
नाही ना, चाललं तुमचं. हा ना, एक नंबर आहे. काय भाव दिलाय?
एक नंबर. पन्नास रुपयांनी दिला, म्हणजे देणार भाव जो आहे ना, ऑर्डरचा माल आहे, त्रेचाळीसने दिला.
हा हा ओके.
पन्नासने सांगायचं, पन्नासने देऊन टाकला.
मुळा एक नंबर आहे, मुळेच जमती नाही आता शक्यतो. ठीक आहे, चला, धन्यवाद.
शेवटचे आठ दिवस राहिले फक्त.
काचे?
मुळ्याचे आठ पंधरा दिवस फक्त.
हा, संपत आला असं.
आठ पंधरा दिवस अजून आहे.
हा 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 कुठले हो?
पिंपरी पिंपरी साहेब.
सय्यद पिंपरी काय? ओके, धन्यवाद. वाल काय भाव दिला रे?
वाल दोनशे.
हा, दोनशे.
दोनशे.
कुठला आहे हा मग?
शिव नाही.
शिवनाहीच आहे. ओके ओके, धन्यवाद.
तीनशे साडेतीनशे विकतो ना चांगला.
हम्म, हम्म, हम्म.
चारशे रुपये पर्यंत मार्केट आहे.
लागले सुधारायला ना थोडं थोडं.
मग चारशे पर्यंत मार्केट झालं निलावात.
अरे वा, दुधी.
ऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, लईच झाले. पंच्याऐंशी एक, पंच्याऐंशी दोन, पंच्याऐंशी. आकाश डबल आहे. शिवून घे बर का. तीन दे रे, दोन तीन काटा झाल्यावर दे बर का. दोन तीन.
काटा झाल्यावर ते आता मी घेणार नाही का? आता काटा करा.
पंच्याऐंशी रुपये चौका.
ओके, गोंदे जाय बाय बंधू. शिवा नाही ते शिवा शिवा ते.
त्रेपन्न, चोपन्न, प- फुल दाखवा आम्हाला.
काय
पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, सहा हजार, एकसष्ट, पासष्ट, त्रेसष्ट,
हो, पटापट शिवाच्या हातात द्या.
शेंगाचा व्हिडिओ का?
चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, सदुसष्ट. पाटील साहेब, सदुसष्ट. चला ला, पुढचं बोला. एवढा चला बोला.
चौसष्ट भावटू भाऊ.
चला पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, तीन हजार, एकतीस, बत्तीस, तेहतीस, तेहतीस एक, चौतीस, चौतीसशे रुपये आर डी.
समजा दोन तीन घेऊ.
चला पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडतीस, चार हजार, एक्केचाळ, बेचाळ, त्रेचाळ, त्रेचाळीस, त्रेचाळ दोन,
हे बात आहे रेनकोट चांगले पस्तीस वाले घेऊन जा. ऐक माझं, अरे खरंच चांगले पस्तीस वाला ऐकत जाय.
त्रेचाळीस आर डी.
चांगलं बास.
दीड नाही, दोन आहे. ए तू दोन आहे.
कोणती पातळ मध्ये काय?
बाचक तू घ्यायला ना.
अरे बाबा, मलाच माल कळत नाही, माझ झाला आता.
अरे मग तो तुला
या बाबू जपत.
अरे दोन बारीक आणि एक मोठे.
कितना आया था इसी को?
ए शेवगा आला पाहिजे, शेवगा, ए शेवगा आला.
तो आला था वो एटी फाइव का.
ए ए साडेपाचच पोते का शेतकरी आहे?
नहीं, अभी दे दिया आप दो कॉल किया आपने उठाया ही नहीं.
एक पोतं कुठे आहे?
हा गौरव,
चायना आहे. चंदन चायना आहे.
त्याच्या बायकोने फोन उचलला. हॅलो, लेडीज आवाज आला. ए गौरव.
अरे त्याला लाल
चालते बोल. पस्तीस एक, पस्तीस दोन, साडे पस्तीस, साडे पस्तीस संदीप.
नमस्कार. घेवडा होता काय? होतं थोडं बारीकच झालं.
हा ना, पोत बारीक झालं,
<laughs>
पोत संपले होते.
हा. लाल चंदन, लाल चंदन काय भाव गेला लाल?
पंचवीसशे.
पंचवीसशे सरासरी.
अठ्ठावीसशे पर्यंत.
ओके. कुठले?
चास.
सास काय काय? ओके.
यार काय झालं चालू तो?
काय भाव गेला?
पंचवीसशे नव्वद.
ओके. पंचवीसशेच्या आसपास आहे का? हो का हो दाढीवाले? लाल चंदन काय भाव? काय भाव बीट?
चोवीसशे पंचवीसशे, बाकी काय.
अठ्ठावीसशे.
आज आवक आहे तेवढी ना.
हा लय आवक वाढली ना.
हे गेलंय अठराशे.
हे का?
बारीक.
ओके.
कोंबड्या गेला एकवीसशे.
ठीक आहे, चला धन्यवाद. काय बीटच आहे का?
हा, सहा गड्डे.
काय भाव?
अठ्ठावीसशे रुपये गेलो. आपण हायेस्ट गेलो.
अरे वा. खाली काय भाव गेलो गाजर?
गाजर तीन हजार गेलो शेता.
तीन हजार गेलं का? हे नाही एकच आहे का? हे याच्यातलं बारीक?
ते वेगळं आहे, पंधराशे गेलं.
ते पंधराशे गेलं. ओके. काय भाव गेले आज कोब्या?
दोन रुपये पंच्याहत्तर पैसे. पंच्याहत्तर पैसे.
आयफोन घेतला काय डायरेक्ट? दोन रुपये पंच्याहत्तर पैसे. कोणती गोबी?
सेंट.
काय कारण म्हणजे हीच बाजार आहे का आहे?
तीन रुपयापर्यंत.
बापरे. जरा कुठले घुमरे?
रुपये चार रुपये.
सांगवी.
सांगवीचे घुमरे आहे का? हा सांगवीचे घुमरे आहे ना, तो एक फोन करतो मला.
हा गौरव गोमरे.
हा बरोबर. हे तीनच हायेस्ट आहे का लेवल आज? बाप. ओके.
चव्हाण एकोणतीसशे पाच, साडे एकोणतीसशे पंच्याहत्तर, तीन हजार पाच, दहा, पंचवीस, पन्नास, साठ, एकतीस पाच, साडे हे बत्तीसशे, साडे बत्तीसशे, पावणे तेहतीसशे, तेहतीसशे, साडे तेहतीसशे, चौतीसशे, पाच, साडे पस्तीसशे, पाच.
काय एकोणतीस? त्यामुळे मला पाहतो कोणतं चॉकलेट वाज लोक म्हणते निळाच वार गेला काय भाव?
पाच काशी.
उद्या सगळे लाल कलर करून साहेब रामराव.
पाहू मला. कोणते चॉकलेट आहे ना? कुठलं आहे? शिवनाईकर.
कोणती व्हरायटी सुनील भाऊ ही?
व्हरायटी सांगा त्यांना.
पाच, पाचशे दहा,
चॉकलेटीच म्हणायचं हो, काय व्हरायटी चॉकलेटीच म्हणायचं. ते म्हणता व्हरायटी कोणती आहे? सॉरी.
सात, सात रुपये.
फाफडा काय गेला का फाफडा?
चारशे, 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 साडेतीन,
चारशे पाचशे.
पावणे छे छे साडे साडे अकरा बारा बारा एस के.
चला. हॅलो, तुमचा कोणता होता फाफडा? काय गेला?
हजार रुपये.
हे पोराला काय पोते शिवायला ठेवलंय का? ना रे शिर ना रे, खा काय खा आला, खाऊ खायला आलाय का पोते शिवायला आलाय?
चिरंजीवी आमच्या
हा
खाऊ का आला,
काल आलाय?
खाऊ का आला?
माल विकायला आलाय. आता तुला पोते शिवायला तुले आमचं बर पाहिजे तिकडे खाऊ खाते. हा
पंधराशे गेलाय.
नाही हो.
वशिलेचा नाही विषय, लाईव्ह चालू.
माले का चायना काय भाव गेला?
काय नाही गेला हजार रुपये.
हजार गेला का? ओके.
ठीक आहे ना.
पापडी काय गेली हो?
पापडी गेली सातशे रुपये ती.
बोला.
नाही चांगली पापडी.
चांगली पापडी हजार रुपये.
हो, कालच
पापड्या गेला हजार.
पापडा हजार रुपये राहिले ना.
हो आवाड साहेब, हो आवाड.
कालचा आता आज जास्त वार झाले. फोन करतो थांब एकदा.
काय भाव गेली हो शेपू? शेपू आठशे. कमी गेली का? मेथी काय भाव गेली माऊली?
आठशे.
मेथी आठशे. बापरे, मार्केटला टाईट आहे असं डाऊनच झालं हो. काय भाव गेला गावठी? का हो कांडेकर साहेब, काय भाव गेली गावठी? बाराशे.
तू मार्केटचं नाव बदनाम करू राहिला का?
हो नाही हो नाही, एवढं वाढून नका देऊ. काय भाव गेली होई गावठी?
गावठी गावठी.
हा कुठे बागायत जाल? होय काय भाव गेली?
अकराशे नव्वद.
बाराशे गेली म्हणजे गावठी. मग हायब्रिड काय गेलं का? हायब्रिड काय गेलं?
हे सातशे आठशे नऊशे.
आठशे रुपयापर्यंत माझ्या
हजारच्या आत. ओके. हो शेठ नमस्कार. तुमचं काय होतं हायब्रिड?
कोथिंबीर होती गावठी, एक हजार पन्नास.
कोणती पण गावठी? काय भाव गेली गावठी? आहे हजारच्या पुढं ना?
हा,
आणि या छानण्या कमी आहे ना? छाननी काय गेली हो?
साडेसहा सात.
हजारच्या आत आहे काय छान? बापरे. हे कोणतं आहे नेमकं? अशोकाचं? तीस दिसला का चाळीस? हायब्रिडचं वाईट आहे. चला धन्यवाद. हो काय मारा भाव गेली महाराज?
हे काय
बाराशे पासष्ट.
बाराशे पासष्ट.
एवढी वर का बरं आली? सगळ्यात महाग गेली का?
हा, माग गेली त्यामुळे वर लावली.
बरं बरं चला.